लोकांचा लोंढा एका समान ध्येयाने भरून पुढे सरकत असला तर काम म्हणजे ध्येय गाठलं जातं. जिल्ह्यामध्ये ही नुसती साक्षरता मोहीम नव्हे तर त्याचं एक जन आंदोलन बनेल अशा तऱ्हेने पावलं टाकायला सुरुवात केली. वचन दिलं होतं की या साक्षरता मोहिमेमध्ये सहभागी होण्याची कोणावरही कसलीही सक्ती नाही. माणसाच्याच मुळी जीवनाची पायाभरणी प्राथमिक शिक्षणात होते. दुर्दैवाने जर ते कच्चं राहिलं तर त्यावर उभी राहणारी आधी शिक्षण, नंतर व्यावसायिक आणि व्यक्तिमत्व आणि जीवन याची सगळी उभारणी कच्ची राहणार. तिथेच माझ्या डेप्युटी सीओकडनं एक कागद घेतला, त्याला सस्पेंड केल्याची ऑर्डर कागदावर लिहून दिली, तिथेच तिथे लिहून दिली, त्याच्या हातात दिली, सांगितलं कर सही, आणि सांगितलं की जा आता तुझ्या ज्या मंत्र्याला सांगायचं ते सांग. रत्नागिरी जिल्ह्याची साक्षरता चळवळ जनांचा प्रवाहो चालिला.